Friends, welcome to My Dvija. गरोदरपणात ब्लड प्रेशर वाढतं का? वाढलं तर का वाढतं? किती वाढतं? ब्लड प्रेशरला आपण काय म्हणू शकतो आणि त्याला आपण कसं कंट्रोलमध्ये ठेवू शकतो? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. By the way, I am Shreya Shah, a child birth educator. आपण कपल्सना शिकवतो फ्रॉम प्लॅनिंग प्रेग्नन्सी, गर्भसंस्कार, labour preparation, breast feeding, baby care, post delivery care, सगळं काही. जर तुम्हाला माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल तर नक्की व्हिजिट करा W W W dot My Dvija dot com. Pregnancy आणि ब्लड प्रेशर ह्याचं कनेक्शन काय? बाय the way, कशाला तरी म्हणतात chronic blood pressure. Chronic blood pressure म्हणजे काय? तुम्हाला ब्लड प्रेशर हे प्रेग्नेंट राहायच्या आधी पण होतं आणि प्रेग्नन्सीत पण होतं. म्हणजे थोडक्यात काय, पाचव्या महिन्याच्या आधी जर तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये ब्लड प्रेशर डिटेक्ट झालं तर हे प्रेग्नन्सीवालं ब्लड प्रेशर नाही म्हणत, याला म्हणतात की तुम्हाला ऑलरेडी ब्लड प्रेशर होतं, पण ब्लड प्रेशरच्या ॲज सच काही साईन अँड सिम्पटम दिसले नाही, त्याच्यामुळे ते पकड्यात नाही आलं, त्याच्यामुळे ते लक्षात नाही आलं. पण जर तुम्हाला विसाव्या आठवड्यानंतर म्हणजे पाचव्या महिन्यानंतर जर ब्लड प्रेशर डिटेक्ट झालं तर ह्याला आपण म्हणतो जस्टेशनल हायपरटेन्शन किंवा प्रेग्नन्सीमध्ये आलेलं ब्लड प्रेशर. तर तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आहात आधी ते समजून घ्या, कारण जर प्रेग्नन्सीवालं ब्लड प्रेशर असेल तर ते युजली डिलिव्हरी झालं की नाही राहत, पण जर पाचव्या महिन्याच्या आधी ब्लड प्रेशर आलं असेल तर ते युजली डिलिव्हरी नंतर पण राहतं आणि इनफॅक्ट पाचव्या महिन्यानंतर कधी कधी तुम्हाला त्याची औषधं वाढवावी पण लागू शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ब्लड प्रेशर आहे म्हणजे काय? नॉर्मल ब्लड प्रेशर किती असतं? सत्तर एकशे दहाच्या आसपास असतं. जर तुमचं ब्लड प्रेशर लाईक ऐंशी एकशे वीसच्या आसपास असेल तर डॉक्टर युजली तुम्हाला सांगतात काळजी घ्या, तुम्ही आत्ता खूप घाईघाईने आलात का, तुम्ही खूप पायरी चढून आलात का, तर डॉक्टर तुम्हाला एक अर्धा पाऊण तास बसवतात आणि मग परत बी पी चेक करतात. पण जर तुमचं ब्लड प्रेशर कॉन्स्टंटली ऐंशी ते नव्वदच्या मध्ये आणि एकशे तीस एकशे पस्तीस राहत असेल तर आपण त्याला हायपरटेन्शन म्हणतो, रादर ग्रेड वन हायपरटेन्शन म्हणतो. जर तुमचं ब्लड प्रेशर नव्वद एकशे चाळीस असं राहत असेल तर ग्रेड टू हायपरटेन्शन म्हणतो. आणि ग्रेड थ्रीला युजली प्री एक्लेम्शिया. प्री एक्लेम्शिया म्हणजे जी बाळाची नाळ आणि वाळ असते ती युजली सेपरेट व्हायला लागते प्लॅसेंटामधून, त्यामुळे कधी कधी आईला ओव्हर ब्लिडिंग, सडनली बाळाच्या जीवाला धोका, या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. म्हणून जर एखाद्याचं ब्लड प्रेशर फ्लक्च्युएटिंग असेल तर ब्लड प्रेशर ही निग्लेक्ट करायची गोष्ट नाही आहे, त्याची काळजीही घेतलीच गेली पाहिजे. पुढची महत्त्वाची गोष्ट की श्रेया, जर एखाद्याला ब्लड प्रेशर असेल तर त्यांनी काय करावं? पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, सोडियमवाल्या गोष्टी जास्त नाही खायच्या, म्हणजे खूप सॉल्टेड फूड, खूप जास्त मीठ टाकलेल्या गोष्टी, वरून मीठ आणि चाट मसाला टाकलेल्या गोष्टी, प्रिफरेबली जेवणामध्ये पण मीठ कमी करायचं, जेवढं तुम्ही कमी करू शकाल तेवढं जास्त.
फॅट कमी करायचं म्हणजे वजन नाही वाढवू द्यायचं, कारण ब्लड प्रेशर जेव्हा जास्त असतं तेव्हा ते तुम्हाला कार्डिओव्हास्क्युलर इश्यूज म्हणजे काय, हार्ट आणि हार्ट रिलेटेड इश्यूज देऊ शकतात, म्हणून तुम्हाला त्याची पण काळजी घ्यायची गरज असते. त्यामुळे ऑइली फूड हे कमी खायचं. मग एक्झॅक्टली खायचं तरी काय, जर तुम्हाला ब्लड प्रेशर डिटेक्ट झालं असेल तर सात्विक जेवण जेवा, कमी मसाल्याचं, कमी तेलाचं, कमी तळलेलं. तुम्ही बेकरी फूड नाही खाऊ शकत, कारण मोस्ट ऑफ the bakery फूडमध्ये salt खूप जास्त असतं. तुम्ही पॅकेज फूड नाही खाऊ शकत, चिप्स, वेफर्स, स्टिक्स, नाचोस या सगळ्या गोष्टींमध्ये खूप जास्त मसाला वरून टाकलेला असतो, तो तुम्ही नाही घेऊ शकत, कारण तो ब्लड प्रेशरला इमिजिएटली हॅम्पर करू शकतो. पुढची महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला लोकांना काळजी घ्यायची की तुम्हाला दम लागेल असं काही करू नका. असं दम लागलेल्या अवस्थेत तुम्ही काम नाही करू शकत, कारण जेव्हा ब्लड प्रेशर वाढलेलं असतं त्याचं एक कारण हे पण आहे की तुमच्या युट्रसला रक्तपुरवठा नीट होत नाहीये म्हणून पण तुमचं ब्लड प्रेशर वाढतं. तर व्यायाम प्रेग्नन्सीत कंपल्सरी करायचा, पण खूप धापच लागते, मग श्वासच नाही घेता येते, कसं तरीच होत आहे, that becomes a negative component for us. म्हणून तुम्ही लोकांनी त्याची पण काळजी घेतली गेली पाहिजे. पुढची महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला माझ्याबरोबर जर व्यायाम करायचा असेल तर तुम्ही जॉईन करू शकता मायदुजाबरोबरचा pregnancy fitness. All over the world तुम्ही कुठेही असाल तरी जॉईन करू शकता. सोमवार, बुधवार, शुक्रवार सकाळी आठ ते नऊ इंडिया टाईम आणि रविवारी सकाळी साडेसात ते आठ आपण मेडिटेशन घेतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जेव्हा कोणतीही गोष्ट करतो ती घाबरून करून उपयोग नाही. म्हणजे तुम्हाला स्ट्रेस झाला, खूप भीती वाटली तर इनफॅक्ट ब्लड प्रेशर कंट्रोलला येत नाही. अशा ब्लड प्रेशर कंट्रोलसाठी डॉक्टर गोळ्या देतात, काय त्या सेफ आहेत का? येस. जर तुमच्या डॉक्टरला माहिती आहे की तुम्ही प्रेग्नंट आहात तर तुम्हाला दिल्या जाणाऱ्या गोळ्या हे प्रेग्नन्सीसाठी पण सेफ आहे आणि पोस्ट डिलिव्हरी, डिलिव्हरी झाल्यानंतर पण तुम्हाला बी पी चेक करत राहायचं आहे. जर तेव्हा बी पी कंट्रोलमध्ये असेल तर सॉर्टेड, जर बी पी वाढलेलं असेल, अंगावरती खूप सूज येत असेल, टू मच घाम येत असेल तुम्हाला, तर कदाचित तुमची बी पीची गोळी कंटिन्यू पण लागू शकते आणि कदाचित काही महिन्यांसाठी किंवा काही वर्षांसाठी ती तुम्हाला घ्यायची गरज पडू शकते. अशा कोणत्या गोष्टी केल्याने माझं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहू शकतो? तुम्हाला लोकांना काळजी घ्यायची की तुम्ही लोक एव्हरीडे व्यायाम कराल, प्रिफरेबली कोणाच्या तरी गायडन्सच्या अंडर करा. जसं मी तुम्हाला सांगितलं माझ्या अंडर करायचं असेल माझ्या अंडर करा, पण तुम्हाला त्याची गरज आहे तुमची ऑक्सिजन कॅपॅसिटी वाढवण्यासाठी. दुसरी गोष्ट, तुमची पेल्विक मुवमेंट खूप छान ठेवा. म्हणजे तुम्हाला तुमच्या व्यायामात योगा किंवा असे व्यायाम ज्याच्यात तुमची योगा किंवा असे व्यायाम ज्याच्यात तुमचं वेस्ट एरिया युटिलाइज होतं, हे तुम्ही कंपल्सरी केलं पाहिजे, कारण त्याच्यामुळे काय होतं, तुमच्या युट्रसला रक्तपुरवठा वाढणार आहे आणि ब्लड प्रेशर जे वाढलेलं आहे ते कमी व्हायला मदत होणार आहे. तिसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला लोकांना काळजी घ्यायची की तुम्ही लोक तुमच्या आयुष्यात रेग्युलर मेडिटेशन किंवा प्राणायाम ही गोष्ट करत राहा. पुढची महत्त्वाची गोष्ट, ब्लड प्रेशरमुळे काय साईड इफेक्ट होऊ शकतात? बाळाच्या किंवा आईच्या जीवाला धोका होऊ शकतो जर तुम्ही वाढलेलं ब्लड प्रेशर निग्लेक्ट केलं तर.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, प्री एक्लेम्शिया म्हणजे प्लॅसेंटा सेपरेट होऊन बाळाच्या जीवाला धोका होणं. तिसरी महत्त्वाची गोष्ट, प्रीमॅच्युअर डिलिव्हरी. जर ब्लड प्रेशर गोळ्या देऊन पण कंट्रोलला येत नसेल तर बाळाची डिलिव्हरीही लवकर करावी लागते, कारण कित्येकही वेळा जोपर्यंत नाळ आणि बाळाला सेपरेट करत नाही तोपर्यंत आईचं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्येच येत नाही. आणि कोणत्याही डॉक्टरसाठी फक्त बाळ महत्त्वाचं नाही आहे, बाळंतीण म्हणजे आई पण तेवढीच जास्त महत्त्वाची. म्हणून त्या दोन्ही गोष्टी सिंकमध्येच पुढे गेल्याच पाहिजे. म्हणून या गोष्टींची काळजी घ्या. ब्लड प्रेशर झालं आहे म्हणून मी टेन्शनमध्ये येऊ का? नाही. जर तुमची ऑलरेडी डिलिव्हरी झालेली आहे, ब्लड प्रेशरच्या गोळ्या अजून पण कंटिन्यू आहेत, प्लीज स्वतःच्या वेट लॉसवरती फोकस करा, प्रॉपर डाएट घ्या. वेट लॉससाठी पण माझी मदत पाहिजे तर let me know. We have a courses called as hundred day weight loss challenge. पण स्वतःची काळजी घ्या. Thank you so much all of you. हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा, मम्मा खुश तर पिल्लू खुश. Have a great time. Bye bye.